अरे का? त्याचा मुडदा शिवला त्याचा. भाई इकडं.
ओ हो बाई, तुम्ही कुणाला शिव्या देता? इथं आमचं भजन कीर्तन चाललंय, सगळी तरुण मंडळी या अभंगात कीर्तनात.
ए, ए, भाऊ, तुझं भजन कीर्तन तिकडे मंदिरात नेऊन घालते.
अरे बापरे, काय झालं? आमचा त्रास काय होतो तुम्हाला हे सांग.
अहो, तुमच्या भजन कीर्तनाला महानवरा मला घरात मारायला लागला. मी लोकांना म्हणते धावा धावा, वाचवा वाचवा. या भजन कीर्तनाला लोकांना आवाज बी जाईना.
हा, आमच्या भांडणा, तुमच्या भांडणामुळे आमचं भजन कीर्तन बंद पडता. मला सांग बाई, नेमकं तुला झालं काय?
झालं काय भाऊ, मी म्हणते ना, नग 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 नगच मला.
हा, पण काय न ग,
नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई.
मला सांगा बाई, या वयामध्ये नवरा नको म्हणायला तुम्हाला झालं तरी काय?
आता ह्या वयात नवरा नको म्हणाले मी.
बाई तोंडानं सांग, रडू नको. बाई रडू नको, तोंडानं सांग ना, तोंडानं सांग.
कोणा तोंडाला सांगू भाऊ तुम्हाला?
तुला किती तोंड आहे?
एकच.
आणि मग त्याच तोंडानं सांग ना, दुसऱ्या तोंडानं मला समजायचं नाही.
अहो फाटकेच लुगडी तुटकीच चोळी, फाटकेच लुगडी तुटकीच चोळी.
बर, काय खोटं बोलायले बाई, म्हणा फाटकच लुगडं तुटकी चोळी. अर्जुनच लुगडं दिसायला लागलं, चांगली चुंगली चोळी दिसायला लागली, म्हणते फाटकच लुगडं तुटकी चोळी.
हो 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 हो, जरा चापून चुपून नेसली म्हणून नादर दिसत. मधातून इचकून दाखवू का?
नकोय बाई.
अहो चोळी नाही म्हणून नवऱ्याचं शर्ट घालून आले इथून लोक.
अहो बाई, ते फाटकं असावं पण नेटकं असावं, त्याला धुवावं शिवावं नंतर लेवावं.
मला सांगायला लागला शाना, त्याला धुवावं शिवावं नंतर लेवावं. भाऊ मी का तशी शिवण्याजोगी नाही का, धुण्याजोगी नाही का, लेण्याजोगी नाही?
मग बिघडलं कुठं?
त्याला शिवाय दोरा नाही मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई.
हो मला सांगा बाई, असं लेण्यासाठी कुणी लग्नाचा नवरा सोडतं का?
भाऊ फक्त इतकंच नाहीये, त्याला अजून बी कारण आहे.
मग काय आहे, काय कारण आहे?
अहो कळण्याची भाकर आंबाड्याची भाजी, कळण्याची भाकर आंबाड्याची भाजी.
बर, वा वा, मी सकाळच्या भाकरीचं नाव घेतलं तरी तोंडाला पाणी सुटतं बाई. लय खमंग लागते, लयच गोड लागते ना.
हो लय गोड लागत तुला. असं एक दिवस खाल्ली तर गोड लागत, आमच्यासारखं रोज रोज खोंबाडा पडत कसा आकडा उठत मला की गोड लागत.
आणि बाई ती आंबड्याची भाजी लय खमंग लागते, लय आमखर लागते, लय चवदार लागते.
हा बर कवा बर मग
असा वर ठेवायचा तवा, खाली जाळ लागन तवा, मग भाजी टाकायची, तेल टाकायचं, मग खाली वरी खाली वरी.
बस बस बस.
त्या
बस बस.
काय झालं आता?
लय खालीवर केलं भाजी करपून जाईन ती.
असं असं असं. आणि मग ती भाजी खावा बाई.
आणि तशी भाजी करायला मग हाताला चिकन गुन्हा झाला बाई.
मग बिघडलं कुठं?
त्यावर तेलाची धारच नाही, मला दाता नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दाता नको ग बाई. ए, नवरा नको ग बाई, मला दाता नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दाता नको ग बाई.
असं खाण्यासाठी लेण्यासाठी कोणी लग्नाचा नवरा सोडतं का बरं बाई?
भाऊ, अजून बी कारण आहेत.
काय कारण आहे?
अहो, मोडकेची खर आणि तुटकेची छप्पर, मोडकेची खर तुटकेची छप्पर.
बर, याच्यासाठी तुम्ही टीव्हीच्या बातम्या ऐका, पेपर वाचा. या देशाचे पंतप्रधान काय म्हणाले, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री काय म्हणाले, येत्या 2 वर्षात बेघरांना घर मिळेल, झोपडपट्टी योजना, इंदिरा आवास योजना, रमाई.
ए गप, ए गप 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 गप. म्हणा ही योजना ती योजना. अहो, असंच आमच्या गावातला तो गरम सेवक म्हणला होता.
कोण म्हणला होता गरम?
गरम सेवक. हो.
ते गरम नसतं बाई, त्याला ग्रामसेवक म्हणतात.
मग हो, त्याचं ऐकूनच गेलते त्या पंचायत समितीत गेलते लगे.
कुठे गेल त्या? समिती. ते पंचायत समिती नाही हो माहित, त्याला पंचायत समिती म्हणतात.
हो हो, तिथंच गेलते.
काय झालं मग?
पण तो ऑफिसर म्हणला की बाई तुझं नाव दलिंदर रेषेखाली नाही.
तुम्हाला जर दलिंदर कशाला म्हणेल तो? कारण ज्या सगळ्या योजना असतात ना बाई, ह्या सगळ्या तुमच्यासाठीच आहेत.
आमच्यासाठीच कस काय बरं द्या.
हो, कारण तुम्ही बीपीएल आहात ना बाई.
हो, जरा तोंड सांभाळून बोला, मी नाही पेत, महानवरा पेतो.
अहो मी पिण्याबद्दल नाही बोललो.
हो, तुम्ही तर म्हणले ना बाई तू बी पियले म्हणून.
पीएल नाही हो, बीपीएल. बीपीएल बीपीएल नाही कळत म्हणजे तुम्ही एसी मध्ये येत आहे.
नाही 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 भाऊ, आम्ही एसीच्या बाहेर राहतो, झोपडपट्टीवर एसीत नाहीये.
अहो तसं नाही हो बाई, म्हणजे तुम्ही एसटी मध्ये येत आहे.
नाही नाही, मला एसटीत मळमळ होती, मी टमटमनच येत असते.
आता कसं सांगा या बाईला? अहो बाई, तुम्ही अनुसूचित जाती जमातीमध्ये दारिद्र्य रेषेखाली येत आहे.
हा, मग दलिंदर म्हणा सरळ सरळ.
हा, कोण कोण?
दलिंदर तर आम्ही सगळे. मग गडीवरले आबाई, ट्रॅक्टरवाले जिजाई, माडीवरले अण्णा, आमचा अर्ध गाव दलिंदर लगे
एवढ्या मोठ्या माणसाच्या तावडीतून गरीबाला योजना कशा जातील? म्हणून मी म्हणतो हाय तशा ठिकाणी राही ना बाई.
राहिले असते ना.
बिघडलं कुठं?
त्या देवाला देवघर नाही, मला दाता नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दाता नको ग बाई. नवरा नको ग बाई, मला दाता नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दाता नको ग बाई.
अहो बाई, संसार आहे
मोडकाच पलंग तुटकेची नेवार, मोडकाच पलंग तुटकेची नेवार.
बर. अहो बाई, मानवी जीवन जगण्यासाठी मूलभूत गरजा म्हणजे अन्न, वस्त्र, निवारा. हे तुम्ही मागितलंय बरोबर आहे. आता तर तुम्ही गादीन, पलंग, उशीन, मच्छरदानी मागायला लागले.
भाऊ, लोकांचं बघावं तर नवल वाटतंय आणि घरचं कवदार हे असं वागत आहे.
बर, असं असं असं.
आम्हाला वाटत नसेल का आमच्याकडे गादी असा पलंग असा, त्या गादी पलंगावर आमच्यासारख्या नवरा बायकांना टुन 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 उड्या हाना म्हणून.
हे बघा बाई, टुनटुन मारा का धन धन मारा, त्याच्याबद्दल काही म्हणणं नाही. पण मी काय म्हणतो, तुम्हाला गादी पलंग पाहिजे ना, तुम्ही महिला गट करा.
हा. काय म्हणले तुम्ही?
महिला गट करा. आता हे का महिला समजत नाही, किती किती अडाणी राहिली बाई.
आता हे महिला म्हणजे काय ते सांगा आधी. हो, जरा तोंड सांभाळून बोला. बाबा आता मला अडाणी म्हणते. 7-8 लेकराची माय झाली मी मला अडाणी म्हणते.
अरे बाप, 7-8 लेकराची माय झाली, आता अडाणी नाही राहिली.
हो. आता कशाची अडाणी?
म्हणजे जास्त लेकरं झाल्यावर माणूस जास्त शहाणा होतं का?
मग
बाई तुम्हाला तरी 2 वर्ष म्हणून एक लेकरू होत असेल, 2 वर्ष मिळून एक लेकरू होत असेल.
हो.
इकडे गावात गल्लीत कुत्रीला दरवर्षी रंग बदलून 7-8 पिल्ले होते. तिला काय बचत गटाचं चेअरमन करते का काय? मग लेकरं व्हायला अक्कल लागत नाही, बरोबर आहे ना? लेकरं व्हायला जास्त अक्कल लागत नाही. झालेले लेकराचं संगोपन कसं करावं, त्यावर संस्कार कसे टाकायचे, त्याला आपल्याला काय बनवायचं, याच्यासाठी शिक्षणाची गरज आहे.
तुम्ही बोलले सगळं खरंय, सगळं खरंय, पण आता आमच्या आईबाबांना आम्हाला शिकवलं नाही ना.
आता शिका.
हं, आता कधी?
हो, सर्व शिक्षा अभियान, इटभट्टी शाळा आहे, साखर शाळा आहे, प्रौढ शिक्षण आहे. तुमच्यासारख्यांना रात्रीच्या शाळेला जावा.
मला सांगायला लागला शहाणा रात्रीच्या शाळाला जावा. आता तुम्ही सांगा भाऊ, दिसभर मजुरीला जावा, सांच्याला घरी यावा, खावा प्यावा, हे म्हणतं तसं शाळाला जावा आणि मग निजावा कवा?
निजावा कावा, निजण्यावर लय जोर दिसतो बाई तो. मी काय म्हणतो बाई, ती शाळा रात्रभर नसते, अहो घंटाभर असते.
मग बर
तुम्ही महिना दीड महिना गेला तर तुम्ही साक्षर व्हाल.
बर.
आमची लहान लहान मुलं इंग्रजी शाळेत जातात तर फड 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 इंग्रजी बोलतात.
हो, तुम्ही म्हणले म्हणून माझ्या ध्यानात आलं, परादेशी माझी बहीण आली ती पुण्याहून, तर तिचा तो लहाना पिंट्या नाही का, ते पिंट्या म्हणे माईला ममीन बापाला पप्पा, माईला ममीन बापाला पप्पा, माईला ममीन बापाला पप्पा.
बर, हा, माईला मम्मी बापाला पापा.
हो,
वा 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 वा. आणि तुम्हाला काय म्हणायचा?
मला तर म्हणे आमटी मला रुपये दे, आमटी मला रुपये दे, आमटी आमटी आमटीच म्हणे जाय बाई मला.
असं असं आमटी.
हो,
बरं झालं तुला तो भात नाही म्हणला, नाही तर कालून खाल्ला असता त्यानं. अहो बाई, तुम्हाला तो आमटी नसेल म्हणाला, तुम्हाला म्हणाला असेल अंटी.
मग हा असंच काहीतरी म्हणला बा.
तुम्हाला म्हणायचं अंटी.
हा आंटी ना.
आणि तुमच्या नवऱ्याला हा कसं सांगा या बाईला? अहो बाई, मी म्हणतो तुम्हाला गादी पलंग पाहिजे ना, तर तुम्ही महिला गट करा.
आलेच का पुन्हा तुम्ही तिथं? अहो महिला म्हणजे काय?
अहो बायांना म्हणतात महिला, बायांना म्हणतात महिला.
काय म्हणले तुम्ही? म्हणजे बायाला म्हणतात महिला आणि गडाला म्हणतात बैला.
हा
बाई हे नव्हतं माहित मग मला. नाही नाही, खरंच नव्हतं माहित.
अहो नाहीतरी तुम्ही चार भीतीच्या आता आम्हाला तेच केलेलं आहे, पण चार चौघात तरी सांगू नका ना.
हा
मी काय म्हणतो, 10-20 बाया एकत्रित या, बचत गट स्थापना करा, एका बँकेला जोडा, मग त्या बँकेकडून त्या बँकेमध्ये 1000-500 1000-500 रुपये त्या बँकेमध्ये ठेवायचे.
हा. मला सांगायला लागला शहाणा पैसे बँकेत नेऊन ठेवायचे आणि उद्या चालून त्या बुवाची बदली झाल्यावर पैसे कोणाला मागायचे?
तुमच्याकडे पासबुक असतं ना?
पाच बुक इथं एका बुकाची पंचायत म्हणा, पाच पाच बुक.
अहो पाच पाच नाही हो, पासबुक असतं, त्याच्यावर तुमचं नाव असतं, तुमचा फोटो असतो.
बाई महाफोटो आणि काढा बरं दोन चार मग.
ए, ए, पलीकडे फोटो म्हणले की चालली वर तोंड करून काढायला. मी काय म्हणतो, ते पासबुक तुमच्याजवळ असलो पैसे कुठं जात नाही. मग 0% व्याजाने कर्ज घ्या, गादी घ्या, पलंग घ्या, उशी घ्या, मच्छरदानी घ्या.
तुम्ही गादीचं नाव काढलं म्हणून माझ्या ध्यानात आलं. परवा दिवशी मी गेलते त्या जाधव साहेबाच्या घरी, त्याचा हात पंक्चर झालता ना, त्यांना पाहायला गेलते.
बर, त्यांची गाडी पंक्चर झाली असेल, गाडी पंक्चर झाली असेल,
नाही, हात पंक्चर झालता. अहो हात पंक्चर झालता हो, असं ढवळा शिवत बांधलं होतं, गळ्यात लोटणं लटकेलं आणि हात लटकेला होता त्यांचा, काय म्हणते कोणता, हा असंच काहीतरी झालं.
त्याला फ्रॅक्चर म्हणतात मग. हा
तुम्हाला सांगते, द्यायला पाहायला गेलते बाई, त्याच्या त्याला नुसतं गादी पाहिली. तुम्हाला सांगते अक्का गुडघे इतकी तर नुसतं गादी होती, गुडघे इतकी गादी. मला एवढं नवल वाटू लागलं, मी गादीकडे पाहते, साहेबाकडे पाहते, गादीकडे पाहते, साहेबाकडे पाहते, नुसतं टक मग टक मग टक मग.
बाई, गुडघा खाली आहे, याला कंबर म्हणते.
तुमचं बरोबर ध्यान बाई माणसाच्या कमराईवर. मानकाला मानका गेला पण तणका गेला नाही.
अहो मी काय म्हणतो बाई, हे गुडघा खाली याला कंबर म्हणतात.
मग इतकं तितकं हुकत माणूस.
मग दोन चार बोट हुकाव का हातभर हुकाव लगे.
तुम्हाला सांगते ना काय झालं, गादी अशी चमचम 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 करीत आहे गादी. त्या गादीवर एकदा बसले तर तीनदा उडाले बाई.
मग ती गादी नव्हती बाई, त्याला सोफा सेट म्हणायचं.
आता सोपा शेट होता का अवघड शेट होता ते नाही माहित मला, पण होतं काहीतरी.
मी काय म्हणतो, मग मच्छरदाणी लावून झोप ना बाई.
हा ती मच्छरदाणी बी दिली होती आमच्या गावातल्या नरसाबाईना.
कोणी? नरसाबाई ना, सरसाबाई असं, रखमाबाई असं, नरसाबाई कुठं नाव असतं का?
हो नाही नरसाबाईना, अहो नरसाबाईना म्हणलं ना. अहो ती नाही का ढवळी शिपी साडी घालते ती दया खाण्यातली, काय म्हणते तिला, हा ती.
नर्स. हो, तिला नरसाबाई म्हणता का मग?
हा सांगते तुम्हाला काय झालं. तिने दिली मला मच्छरदाणी, मी फुकट होती, मी पटकन घेतली आणि ती मच्छरदाणी लावली अशी पलंगाच्या भोवती आणि मी झोपले पलंगाच्या खाली.
बर, बरोबर आहे. असं का डोकं लावलं बाई तो?
मी म्हणलं त्या मच्छराला चकमा द्या.
तू मच्छराला चकमा द्यायला लागली ना, आमच्या एवढ्या पब्लिकलाही गुलकंडी द्यायला लागली. मी म्हणतो आहे तशा ठिकाणी झोप.
झोपले असते ना त्यातनं रंबी छाना राई, मला दादा नको ग बाई.
मी घडलं कुठं? संसार संसार दुःखमुळं चौकडोडी इंगळ, विश्रांती नाही कुठे, रात्रंदिवस तळमळ, असं संत सांगतात. गोड बोलून गोड संसार करून घ्या बाई, तुमच्या संसारात काही कमी पडणार नाही.
तुम्ही बोलले ना भाऊ, आता माझ्या सगळं ध्यानात आलं.
बर, काय काय
एका जनार्दनी समरस झाले, सद्गुरुला शरण गेले.
बरोबर आहे. वा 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 वा, म्हणजे आमच्या भारुडाचा परिणाम तुमच्यावर झाला. आता तुम्ही घरी जाऊन नवऱ्या संग भांडणार का?
आता एकदा तर नाही भांडायची मी, मग शपथ घेते ना तुमची.
मला तुझा भरोसा नाही. अय, माझी शपथ नको घेऊ.
मग काय करू?
आज शिवजयंती आहे, सगळ्या सुवासनी तर जमलेल्या आहे.
हा बर,
सुवासनी जमली की आपली एक परंपरा आहे की हळदी कुंकाचा कार्यक्रम असतो. हळदी कुंकाच्या कार्यक्रमाच्या पुढे कोणता कार्यक्रम असतो?
नाचायचं.
नाव घ्यायचा, नाचायचा नाही, नाव घ्यायचा कार्यक्रम असतो. आता सगळ्या सुवासनी जमलेल्या आहेत, माझी शपथ घेऊ नको, तू एका नवऱ्याचं नाव घे.
हो शाने नवरा एकच असतो.
मग मी एकच म्हणलो ना.
पण आता कशाला जुनं नोकरी बरं भाऊ?
नाही नाही, नाव घे. तुला वाटतं का नाही हिनं नाव घ्यावं?
तिकडे घेऊ का?
हा, सगळ्यांची इच्छा आहे.
तुम्ही म्हणते म्हणून घेते आता. खनखन कुदळी मनमन माती.
झालं का लगे?
अहो सुरूच नाही झाला. खनखन कुदळी मनमन माती, बुरुज खणला अर्ध्या राती, त्यात निघालं माणिक मोती, राजान दिलं राणी छाती, राणी ठेवलं पलंगाच्या गाती, अंगरडलं भरतार गुडघे आंघोळीला गेले, जेव वाढते आला लाज वाटते मला, नवरा कशाला केला, पानखान खायला दागदा गेली लायला, कांडून कोंडून पंचमी गेली, कांता कांता लागला डोळा लगेच आला पोळा, पोळाचे करते गोंडे गरवाले वाकड सोंडे, गणचौथीचे मोदक लाडू, लक्ष्मीला जेव वाडू, लक्ष्मीची पाडू गाठी लगेच आली पित्तर पाटी, पित्तर पाटीची नेसते डाळ घाटाला घालते, माळ घाटात बसते, घटी शिरंग नाणी केली, दाटी शिरंग नाचं घेते सोनं, दिवाळीचं केलं येणं, दिवाळीचे लावते पंती, सडीचं करते नागदेवा सक्रातीने केला धावा, सक्रातीची घेते सुबड, पुन्हा आली दुधड, पुन्हाची तिमती कणिक शिमगा शिमगाला आणि शिमग्याची खेळते रंग, पाडवा झाला दंग, पाहिलीची काढते सोजी, आतलीचं काढते करा, सांगते तुम्हाला जोडून करा, एक झाले की ऑपरेशन करा. एका जनार्दनी समरस झाले, सद्गुरुला शरण गेले, आणि तोरसे ते नाही मला दाखला नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दाखला नको ग बाई, हे नवरा नको ग बाई, नवरा नको ग बाई.
झाले.